फ्लिपकार्ट हबमधून लाखोंचा माल चोरी, कल्याण क्राईम ब्रँचने चौघांना घेतले ताब्यात. कल्याणच्या कोळशेवाडी परिसरात फ्लिपकार्टचे हब अर्थात ऑनलाईन ऑर्डर मिळाल्यानंतर या ठिकाणाहून मालाची ऑर्डर पुरवठा करण्यात येत असतो. येथेच चोरट्यांनी हात साफ करत साहित्यांची चोरी केली आहे. ऑनलाईन शॉपिंग करण्यासाठी असलेल्या फ्लिपकार्टच्या हबमध्ये चोरट्यांनी हात साफ केलाय. यात लाखो रुपयांचा माल चोरून नेल्याने कल्याण कोळशेवाडी परिसरातील फ्लिपकार्ट हबमध्ये झाले आहे. या प्रकरणी दाखल तक्रारीवरून पोलिसांनी सापळा रचत चार जणांना ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून मुद्देमाल देखील हस्तगत केलाय. दरम्यान कल्याण क्राईम ब्रांचच्या पथकाने तपास करत चोरी करणाऱ्या टोळीतील चार जणांना बेड्या ठोकल्या. यात प्रणव पांचाळ, प्रशांत शेलार, अमित राणे आणि अजित राणे अशी पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपींची नावे आहे. त्यांच्याकडून चोरी केलेला सहा लाख तेहतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. त्यांची आणखी चौकशी सुरू आहे. चोरी केल्यानंतर चौघे संशयित हे चोरी केलेले मोबाईल, लॅपटॉप आणि इतर वस्तू विकण्याच्या प्रयत्नात होते. मात्र क्राईम ब्रँचच्या पथकाला याबाबत माहिती मिळाली असता कल्याण क्राईम ब्रांचच्या पथकाने सापळा रचून या चारही चोरट्यांना बेड्या ठोकल्या. आता ताब्यात घेतलेल्या चोरट्यांनी आणखी कोठे चोरी केली आहेत का, याचा पुढील तपास कोळशेवाडी पोलीस ठाण्याकडून सुरू आहे. Bureau report, Star One Maharashtra News.